एकूण आठवड्याचे दिवस किती? सांगा बघूया प्रत्येकाने येऊन.
सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार.
ओके. आज वार कोणता आहे? त्याने समोर यायचं आहे. हा, ओके.
बुधवार.
परवा कोणता वार होता? 3 दिवसांनी कोणता वार असेल? 3 दिवसांनी. काल कोणता होता?
मंगळवार.
परवा कोणता वार असेल?
शुक्रवार.
उद्या कोणता वार असेल?
गुरुवार.
2 दिवसांनी कोणता वार असेल?
शनिवार.
ओके. ह्याच्यातला फंडे कुठचा आहे तो मागे चला. कोणता तो? पहिला वार कोणता आहे? पहिला वार कोणता आहे? मागे चला. आज वार कोणता आहे? मागे चला. शुक्रवार नंतर कोण आहे? शुक्रवारच्या आधी कोण आहे? शुक्रवारच्या आधी कोण आहे? ओके. काल वार कोणता होता? गुरुवारच्या नंतर कोण होता असे? Okay, very good. तुम्ही सर्व प्रश्नांची उत्तरे बरोबर दिलेले आहेत. Very good. Sir, clap करा त्यांच्यासाठी.